सर्वप्रथम YouTube मंडळींची मी आभारी आहे. खूप खूप धन्यवाद तुमचा. तुमच्यामुळं माझे 100 सबस्क्रायबर पूर्ण झाले आज, म्हणून मला खूप आनंद झालेला आहे. हे तुमच्यामुळंच मला मिळालेले आहे 100 सबस्क्रायबर, म्हणून सर्वात पहिले तुमचंच अभिनंदन करते मी, तुमचीच आभारी आहे. असेच मला सहकार्य करा आणि मी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. चला आता बारशाचा कार्यक्रमाचा आनंद घेऊया. चला तुम्ही पण. नमस्कार YouTube मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला आज आहे बाळाला पाळण्यात टाकायचं बारसं, घरच्या घरीच करत आहेत. चला आज बारसं करूया आपण. चला या तुम्ही पण. पहिले बनवूया चण्याची उसळ. चण्याच्या उसळीचं महत्त्व आहे बारशाला. आणि गव्हाच्या घुगऱ्या असतात, गव्हाच्या घुगऱ्या पण शिजवून घेतल्यात, फोडणीला घालूया. आणि केक पण बनवला छान मस्त बाळासाठी. केक नंतर दाखवणार, केक सध्याच नाही. चांगली चटपटीत चण्याची उसळ बनवूया. आणि समोसे पण नाश्त्याला बोलवले, समोसे, फरसाण आणि गोड पदार्थ हा नाश्त्याला बनवला आहे. नाश्ता तर असणारच आहे, नंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे. घरचेच आहेत सर्वजण मस्त. लाल तिखट, मीठ भिजत घातले पहिले चणे आणि नंतर उकडून घेतलेत. बारीकवाले नाही मिळाले तर हे मोठेच काबुली चणे मिळाले, याचीच उसळ बनवते. मस्त ताजा कढीपत्ता हे शिजवलेच आहे ना, थोडेसे परतून घेतले की झाली उसळ, छान लागते मस्त. ही झाली आपली उसळ तयार. ही आली आत्या बाळाची, मामा, आत्या, त्रिशू, ध्रुव आले ते.
हा बघा ध्रुव. पहिले बाबाजवळ. हे सर्व आत्यांची चालू आहे तयारी पाळण्याची, पाळणा सजावट चालू आहे त्यांची. हे लहान बाबा बाळाचे फुगे फुगवत आहे. वेद, मम्मी बाळाची, सर्व मिळून बनवत आहे. मस्त छान सजावट करत आहेत. पप्पा बाळाचे. छान वाटत आहे मस्त, सर्व मिळून करत आहेत. तर ह्या आम्ही तिघी जावा, मधली जाव आणि लहान जाव, मी मोठी आहे घरामध्ये. यांचं दोघींचं चालू आहे वरवंट्याची सजावट. हा बघा, असा बनवलाय केक. ग्रंथ नाव आहे बाळाचं. बाळ लहान आहे ना, म्हणून घरच्या घरीच केला बारसा. असा झाला आजचा बारशाचा कार्यक्रम. घरच्या घरी छान झाला आजचा बारशाचा कार्यक्रम. चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.